एकमेकांवाचून करमेना भाग चोवीस. अक्षत मीराला तिच्या आईवडिलांच्या घरी सोडण्यासाठी सोबत घेऊन जात होता. तो तिच्या जाण्याने खुश नव्हता. तो तिच्या जाण्याने खुश नव्हता, पण त्याला तिच्यावर कोणतेही बंधन नको होते. मीराचा हात धरून अक्षत गाडी चालवत होता. त्याला गप्प पाहून मीरा म्हणाली, बाय the way, आज आपल्या घरी एक मुलगी आली होती. ती खूप सुंदर होती. तुझ्यापेक्षा जास्त नाही. अक्षत पुढे पाहत म्हणाला. तुम्ही तिला सॉरी म्हटलं का? मीराने विचारले आणि अक्षतने गाडी थांबवली आणि मीराकडे वळून म्हणाला, मीरा, तुला खरंच वाटतं का की मी तिची माफी मागावी? तिला तिच्या पैशांचा खूप अभिमान आहे. मीरा, मला वाटतं तिला काहीही सांगणं किंवा समजावून सांगणं म्हणजे माझा वेळ वाया घालवणं. हम्म, ठीक आहे, मीरा म्हणाली आणि अक्षतने गाडी वापस पुढे घेतली. अर्ध्या तासानंतर अक्षत मीरासोबत त्याच्या सासरी पोहोचला. अमरने त्यांच्या भावांना आणि त्यांच्या कुटुंबियांना बोलावलं होतं, जेणेकरून सर्वजण मीराला भेटू शकतील. गाडी घरात येताच अक्षत आणि मीरा खाली उतरले आणि दाराकडे निघाले. मीराच्या कुटुंबातील सर्व सदस्य गेटवर उभे होते. तिची मोठी काकू पूजेचे ताट घेऊन होती. अक्षत आणि जेव्हा मीरा आली तेव्हा त्यांनी तिची आरती केली, तिलक लावला आणि नंतर त्यांना आत नेले. मीरा आणि अक्षत सर्वांना भेटले. सर्वांच्या पायांना स्पर्श करून अक्षतची पाठ ताठ झाली, पण तो मीराच्या कुटुंबाला भेटून आनंदी होता. तिच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना भेटल्याचा आनंद मीराच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. मीरा तिच्या चुलत भावांसोबत बसली होती आणि बिचारा अक्षत त्याच्या तीन तीन सासूबाई आणि मीराच्या वहिनींमध्ये अडकला होता. त्या प्रत्येकी स्वतःच्या हातांनी त्याला भरवत होत्या. अक्षतचे पोट भरले होते आणि तो उठताच मीराचे काका आले आणि म्हणाले, अरे जावई, आम्ही तुम्हाला काहीही भरवले नाही. कृपया आमच्या हातूनही जेवण करा. असं म्हणत दोन्ही काकांनीही अक्षतला जेवू घातले. अक्षत मोठ्या कष्टाने त्यांच्यामधून बाहेर पडला आणि मीराकडे आला आणि म्हणाला, मीरा, त्यांना थांबव, माझं पोट फुटेल. जीजू, रसमलाई. अक्षतची धाकली साडी त्याला एक चमचा देत म्हणाली. अक्षत नकार देऊ शकला नाही, पण मीरा त्याची परिस्थिती समजून घेत होती आणि त्याचा हात धरत म्हणाली, अक्षतजी, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मीरा अक्षतला घेऊन बाजूला आली. अक्षत खाण्यापासून वाचला म्हणून मीरा म्हणाली, सर्वजण इथे आहेत, तुम्हीही आज इथेच थांबा. मीरू, मी नक्कीच थांबलो असतो, पण उद्या सकाळी माझी कागदपत्रांसाठी मला कोर्टात जायचं आहे आणि मला रात्रभर बसून काम करावं लागेल. मी तुला घ्यायला येईन तेव्हा मी थांबेन. अक्षत म्हणाला. ठीक आहे, ठीक आहे, मी तुम्हाला जबरदस्ती करणार नाही, पण तुम्ही स्वतःची काळजी घ्याल वेळेवर. मीराने हे बोलताच अक्षतने तिला थांबवले आणि म्हणाला, हो मीरा, वेळेवर मला जेवायचं आहे, झोपायचं आहे, रात्री उशिरापर्यंत जागायचं नाही, धूम्रपान करायचं नाही आणि मला तुझी जास्त आठवण काढायची नाही. तुला हे म्हणायचं आहे ना? तुम्ही ना कधी कधी छोटं मूल होता. चला जा. मीरा म्हणाली. मी नक्की जाऊ का? अक्षत मीराकडे पाहत खोडकरपणे म्हणाला. हो जा. मीरा म्हणाली.
जाण्यापूर्वी एक किस. अक्षतने हे बोलताच अमरजी तिथे आले आणि म्हणाले, मीरा, पंडितजी येत आहेत म्हणून तुला त्यांना भेटायचं आहे. चल जाऊया. मीराने अक्षतकडे पाहिले तेव्हा त्याने तिला निघून जाण्यासाठी इशारा केला आणि थोड्या वेळाने तोही तिच्या मागे गेला. पंडितजींना अजून यायला वेळ होता म्हणून अमरजी आणि कुटुंबातील इतर सदस्यांना भेटल्यानंतर अक्षत निघू लागला. अमरजी त्याला निरोप देण्यासाठी गाडीजवळ आले. अक्षत निघून गेला. गाडीत एकटे राहणे अक्षम वाटत होते, पण मीरा काही दिवस तिच्या कुटुंबासोबत राहील याचा त्याला आनंद होता. अमरजीही खूप बदलले होते. अक्षत घरी परतला आणि त्याच्या खोलीबाहेर हॉलमध्ये बसून त्याचे काम करू लागला. अमरजींनी त्यांच्या घरी पुजाऱ्याला मीरासाठी बोलावले होते. पुजारी आले, अमरजींना भेटले आणि नंतर मीराच्या हाताची तपासणी करण्यासाठी बसले. त्यांनी मीराच्या आनंदी आयुष्याची कहाणी सांगितली आणि सर्वांना धीर दिला. पण पंडितजींच्या कपाळावरील सुरकुत्या अमरजींना काळजीत टाकत होत्या. अमरजींनी सर्वांसमोर काहीही म्हटले नाही. मीराच्या हातावर धागा बांधत पंडितजी म्हणाले, मुली, बाळ जन्माला येईपर्यंत हे तुझ्या हाताला बांधून ठेव. हो पंडितजी, मीरा म्हणाली. अल्पोपहार घेतल्यानंतर पंडितजी निघू लागले आणि अमरजी त्यांना निरोप देण्यासाठी बाहेर आले आणि निघताना म्हणाले, मीराच्या हाताकडे पाहून तुमच्या कपाळावर काळजीचे भाव उमटले. सर्व ठीक आहे ना पंडितजी? अमरजी, मीरा खूप भाग्यवान मुलगी आहे. ती जिथे राहील तिथे आनंद पसरवेल. पण एकच चिंता आहे. पंडितजी अमरजीकडे पाहत म्हणाले, पंडितजी, तुम्हाला कसली काळजी आहे? अमरच्या चेहऱ्यावर काळजीचे भाव उमटले. मीराच्या जीवाला धोका आहे आणि चिंताजनक बाब म्हणजे हा धोका एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून आहे. जर काही महिने शांततेत गेले तर धोका टळू शकतो, पंडितजी म्हणाले. अमरजींचे हृदय धडधडू लागले. मीराला कोण हानी पोहोचवू शकते याचा त्यांना प्रश्न पडला. अमरजी विचारात बुडालेले पाहून पंडितजी म्हणाले, मीराला कालीची पूजा करायला सांगा, सर्व काही ठीक होईल. हो पंडितजी, अमरजी हात जोडून म्हणाले आणि आत गेले. आत जाताना त्यांनी मीरा आणि तिच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसोबत हसत बसलेली पाहिली. अमरजींना पंडितजीबद्दल सांगून मीराला त्रास द्यायचा नव्हता. ते त्यांच्या खोलीत गेले. मीरा गर्भवती असल्याचे ऐकून कुटुंबातील सर्वजण खूप आनंदी झाले. मीरा गेल्याने घर उजाड झालं. सर्वांना तिची आठवण येत होती आणि सर्वात जास्त अक्षतला. आज त्याला त्याच्या खोलीत जावंसं वाटत नव्हतं. जेवण झाल्यावर तो बाहेर सोफ्यावर झोपला. राधाजी अक्षतशी बोलण्यासाठी वर आली तेव्हा तिला तो सोफ्यावर झोपलेला दिसला. राधाजींनी खोलीतून एक ब्लँकेट आणलं, त्याला झाकलं आणि त्याच्या डोक्याला हात लावत प्रेमाने म्हणाली, माझ्या मीराशिवाय हा मुलगा खूप अपूर्ण वाटतो. राधाजी उठली आणि परत जाऊ लागली तेव्हा तिला अर्जुन आणि नीताच्या खोलीतून काही आवाज येत असल्याचे ऐकू आले.
राधाजी त्या बाजूला गेली आणि नीताचा आवाज तिच्या कानावर पडला. मी या घरात फक्त एक मोलकरीण आहे अर्जुन. मी या घरातले सगळेजण मीराच्या मागे असे फिरतात जणू माझे अस्तित्वच नाही. शेवटी मी या घराची सूनही आहे. ओरडू नकोस नीता. आणि तू आजकाल मीराशी स्वतःची तुलना का करत आहेस? ती नेहमीच सर्वांचा विचार करते, सर्वांची काळजी घेते आणि आजकाल तिला सर्वांच्या प्रेमाची आणि काळजीचीही गरज आहे. अर्जुन हळू आवाजात म्हणाला. पण तुझ्याशी भेदभाव केला जात आहे अर्जुन. पप्पांनी स्वतःसाठी आणि सोमी जीजूसाठी एक नवीन ऑफिस घेतले आणि त्यांनी तुला काय दिले? ते जुने ऑफिस. जीजूच्या खर्चाचा हिशोब त्यांच्याकडून घेतला जात नाही, तर तुला प्रत्येक गोष्टीसाठी पप्पाला उत्तर द्यावे लागते. हा भेदभाव आहे अर्जुन. नीता कडवटपणे म्हणाली. बाहेर उभ्या असलेल्या राधाजीने हे ऐकले तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि ती निघून गेली. राधाजी विचारात गढून गेली आणि तिच्या खोलीत परतली. विजयजी तिथे एका फाईलकडे पाहत बसले होते. राधाजीला पाहून ते म्हणाले, राधा, कृपया मला टेबलावर असलेला माझा चष्मा दे. पण राधाजीने काहीच उत्तर दिले नाही आणि ती खोलीतल्या खुर्चीवर बसली. तिचा चेहरा भावशून्य होता आणि तिचे डोळे दुःखाने भरलेले होते. राधा, माझं ऐकलं का? राधा? विजयजीने राधाजीकडे पाहिले आणि ते खूप अस्वस्थ झाले. विजयजीने फाईल बाजूला ठेवली, उठले आणि राधाजीकडे गेले आणि म्हणाले, राधा, काय झालं? ठीक आहेस ना? आपण कधी आपल्या मुलांमध्ये फरक केला आहे का? राधाजीने शून्यात पाहत विचारले. नाही, पण तू हे का विचारत आहेस? विजयजींनी राधाजीच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले आणि राधाजीच्या डोळ्यात अश्रू आले. विजयजीकडे पाहून तिने विचारले, मी कधी अर्जुन आणि अक्षतमध्ये भेदभाव केला आहे का? मी कधी नीता आणि मीरामध्ये भेदभाव केला आहे का? मी माझ्या सर्व मुलांना समान प्रेम केले आहे, कधीही कमी अधिक नाही. मी नेहमीच माझ्या सुनेला माझी निधी मानत आले आहे. तरीही आज नीता अर्जुनला म्हणते की या घरात तिच्याशी भेदभाव केला जात आहे. मला सांगा, मी कधी घरातील सदस्यांशी कोणत्याही प्रकारे भेदभाव केला आहे का? विजयजींनी हे ऐकले तेव्हा ते थोडे आश्चर्यचकित झाले आणि राधाजीला सांत्वन देताना ते म्हणाले, राधा, तुला काही गैरसमज झाला असेल. नीता कधीही अशा गोष्टी बोलणार नाही. मी हे माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलं आहे. अर्जुन आणि तिच्यामध्ये या गोष्टींवरून भांडण झाले होते. मी हे कुटुंब तुटू देऊ शकत नाही. माझी मुले नेहमीच माझ्यावर प्रेम करतील. हे बोलताना राधाजी रडू लागली. विजयजींनी तिला मिठी मारली आणि म्हणाले, काळजी करू नकोस राधा, मी उद्या अर्जुनशी बोलेन. नीताच्या मनात असे विचार का आले हे विचार करायला विचित्र वाटते. तिला या घरात भेदभाव जाणवला होता म्हणून ती मला एकदा म्हणाली असती, कदाचित मी चूक केली असेल. राधाजी रडत म्हणाली.
काय म्हणतेस राधा? तू या घराचा पाया आहेस. तू काहीही चूक करू शकत नाहीस. चल जाऊन झोप. मी सकाळी अर्जुन आणि नीता दोघांशी बोलतो, विजयजी म्हणाले. राधा तिच्या डोक्याला प्रेमाने हात लावत म्हणाले. राधा येऊन बेडवर झोपली, पण नीताचे शब्द अजूनही तिच्या मनात घोळत होते. त्या रात्री उशिरा तिला झोप लागली. सकाळी अक्षत हॉलमध्ये झोपला होता. चिकू लवकर उठला होता आणि त्याच हॉलमध्ये खेळत होता. जेव्हा त्याने अक्षतला झोपलेला पाहिले तेव्हा तो त्याच्याकडे आला आणि म्हणाला, काका. चिकूच्या आवाजाने अक्षत जागा झाला. अर्ध्या बंद डोळ्यांनी त्याने पाहिले की चिकू त्याच्याजवळ उभा आहे, म्हणून त्याने थोडे वाकून चिकूच्या गालाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, गुड मॉर्निंग चॅम्प. चिकू अक्षतच्या केसांशी खेळू लागला. मग अक्षत उठून बसला. चिकूला मांडीवर घ्यायचेच होते. नीता आली आणि चिकूला तिथून घेऊन गेली. पहिल्यांदाच अक्षतला नीताचे हे वागणे खूप विचित्र वाटले. अक्षतला फारशी काही हरकत नव्हती आणि तो उठून आंघोळीसाठी गेला. आज त्याला काही महत्त्वाच्या कामासाठी कोर्टात जायचे होते. विजयजी सर्वांसोबत जेवणाच्या टेबलावर बसले होते. अर्जुन येण्याची वाट पाहत होते. थोड्या वेळाने अर्जुन आला आणि विजयजींच्या पायांना स्पर्श करून म्हणाला, गुड मॉर्निंग पप्पा. गुड मॉर्निंग, विजयजी म्हणाले. नीता तिथे होती आणि अक्षत वगळता कुटुंबातील इतर सदस्यही तिथे होते. विजयजीला वाटले की हीच योग्य वेळ आहे आणि तो अर्जुनला म्हणाले आणि ते अर्जुनला म्हणाले, अर्जुन, तुझ्या पत्नीला वाटते की या घरात तुझ्याशी आणि तिच्याशी भेदभाव केला जात आहे. तुलाही असेच वाटते का? हे ऐकताच अर्जुनने नीताकडे रागाने पाहिले आणि नीताने तिची नजर खाली केली. अर्जुनने त्याच्या वडिलांकडे पाहिले आणि म्हणाला, नीताच्या वतीने मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. पप्पा, मला माहिती नाही की तिच्या मनात हे सर्व मूर्खपणा कोणी टाकला आहे. नीता ही या घराची सर्वात मोठी सून आहे बेटा, आणि सर्वात मोठी सून म्हणून तिचे कर्तव्य आहे की तिने तिच्या मनातले मोकळेपणाने बोलावे. या घरात सुख दुःख, सण सर्व काही नेहमीच एकत्र साजरे केले जाते. बेटा, मला कधीच हे घर विभागले जावे असे वाटणार नाही, म्हणून आजपासून तू नवीन ऑफिसचे काम पाहशील, विजयजी म्हणाले. पण पप्पा. अर्जुनने काही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा विजयजींनी त्याला मध्येच थांबवले आणि नीताकडे पाहून म्हणाले, आणि तू बेटा, जर तुला या घरात कोणाविरुद्ध काही तक्रार असेल तर तू मला किंवा राधाला येऊन सांगायला हवं होतंस. तर तू हे कसे मान्य केलेस की तुझे या घरात अस्तित्व नाही? ज्याप्रमाणे आजपर्यंत अर्जुन आणि अक्षतमध्ये कोणताही फरक झालेला नाही, त्याचप्रमाणे तुला आणि मीरालाही पूर्ण स्वातंत्र्य आहे. राहिले घरातील कामाबद्दल, आजपासून पूजा आणि राधा स्वयंपाकघरातील काम सांभाळतील. तुझी इच्छा असेल तर तू स्वयंपाकघरात जाऊ शकतेस, अन्यथा कोणतीही सक्ती नाही.
विजयजींचे शब्द ऐकून नीताचे डोके लाजेने झुकले. हे सर्व ऐकून अर्जुनला खूप वाईट वाटले. त्याने त्याच्या वडिलांकडे पाहिले आणि म्हणाला, पप्पा, हे नवीन ऑफिस तुमचे स्वप्न आहे. माझी स्वप्ने या घराच्या शांती आणि आनंदापेक्षा जास्त काही नाहीत. अर्जुन, मी माझ्या जुन्या ऑफिसला जात आहे. तू स्वामीजीसोबत नवीन ऑफिसला जा. विजयजी उठून निघून गेले. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि ही पण कथा काहीच दिवसांची राहिलेली आहे, म्हणून पाहायला विसरू नका. आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.